हा घेतलेला निर्णय हा आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या एकंदरीत त्यांच्या प्रगतीसाठी आहे, हे कार्यकर्त्यांनी मान्य केलेलं आहे आणि कार्यकर्ता अत्यंत जोमानं आता कामाला लागलेला आहे. आणि त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की हा केलेला निर्णय योग्य आहे आणि राजकीय युती करत असताना कुठल्याही प्रकारची विचारांची तडजोड करण्यात आलेली नाही. संविधान हे अत्यंत म्हणजे परमोच्च आमचं हे आहे आणि त्या श्रद्धास्थान आहे. आणि त्याबाबत एकनाथ शिंदेनी सुद्धा सांगितलं की माझ्यासारखा माणूस आज मुख्यमंत्री झाला हे फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात झालेला आहे, अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. आणि त्यामुळे संविधानाबद्दल कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज न होता ही युती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आज या इथं अनेक प्रश्न आहेत की आज मराठा समाजाचा जो मध्यंतरी प्रश्न होता, मी स्वतः तिथे स्वतः त्या उपोषणाच्या ठिकाणी मनोज जरांगेंच्या आझाद मैदानाच्या ठिकाणी गेलो आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पाठिंबा दिला. माझी भूमिका अशी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या काळामध्ये जेव्हा संविधान लिहित असताना मराठा समाजाला आरक्षण देण्याचं ठरवलं होतं किंवा त्यांचा अंतर्भूत पण केलं होतं संविधानामध्ये, पण दुर्दैवाने त्या काळामध्ये असणाऱ्या मराठा समाजाच्या नेत्याने आम्हाला आरक्षणाची गरज नाही आहे अशी भूमिका घेतल्यामुळं त्या सूचीमधून त्यांचं नाव वगळण्यात आलं. आणि आज त्यांना म्हणजे ही परिस्थिती अशी आहे की आज त्यांना रस्त्यावरती बाबासाहेबांनी सहज दिलेलं आरक्षण आज त्यांना रस्त्यावरची लढाई लढूनसुद्धा मिळताना फार मुश्किल होत आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आमच्यासाठी सर्वोच्च आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची भूमिका होती आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. हे देत असताना आमचं म्हणणं आहे की कुठच्याही इतर समाजावरती म्हणजे OBC ज्याला म्हटलं जातं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा त्यांच्या आरक्षणावरती कुठल्याही प्रकारचं बाधा येऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी सरकारला आमचं मागणं आहे की पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रामध्ये खास करून जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये पहिल्यांदा ही जे आपलं जनगणना होणार आहे ती जनगणना जातीनिहाय करा. कारण आजची परिस्थिती आपण लक्षात घ्या, या इथं महाराष्ट्रामध्ये 52% OBC म्हटला जातो आहे, त्यानंतर 13% SC आपण म्हणू आणि 7% ST म्हणजे जवळजवळ 72% ते झाले. त्यानंतर 20%, 15 ते 20% मुस्लिम असतील तर 92% झाले. मग मराठा समाज कुठे गेला? तर त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे हे एवढं किचकट आहे की या इथं प्रॉपरली जनगणना झाल्याशिवाय प्रत्येक जातीची या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या लोकसंख्या कळणार नाही आणि ती लोकसंख्या योग्य पद्धतीने कळल्याशिवाय त्या त्या जातीला किती रिझर्वेशन द्यावं हे इथे म्हणजे सरकारलासुद्धा त्याच्यावरती योग्य निर्णय घेता येणार नाही. आणि त्यामुळे आमची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जी आता याच्यापुढे जनगणना होईल त्या जनगणनेमध्ये जातीनिहाय त्यांची नोंद करण्यात यावी, जेणेकरून या ज्या आरक्षित जाती आहेत त्या जातींचं पर्सेंटेज किती आहे हे कळल्यानुसार मग त्या पद्धतीने ते आरक्षण देण्यात यावं अशी सरकारकडे आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रामधला ह्या मराठावर विरुद्ध OBC अशा पद्धतीचा जे काही आज वाद चालला आहे त्याच्यातून एक जी सामाजिक वीण आहे ती कुठेही तिला बाधा येऊ नये यासाठी सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावा आणि या प्रश्नामध्ये दोन्ही समाजांना अत्यंत चांगल्या पद्धतीने हँडल करावं अशी आमची अपेक्षा आहे. कारण खास करून मी एक पाहिलं की विदर्भामधला असणारा जो मराठा समाज आहे त्याने कुणबी मराठा लावल्यामुळं त्यांना या विदर्भामध्ये OBCच्या सर्व सवलती मिळतात. खास करून पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा याच्यामध्येच हा प्रश्न निर्माण झालेला की तिथे फक्त मराठा असं नोंदी झालेल्या असल्यामुळं त्यांना ह्या सवलती मिळत नाहीत. आणि हा प्रश्न जर खऱ्या अर्थानं या लोकसंख्ये म्हणजे जातीनिहाय जनगणना झाली तर हा प्रश्न सहज सुटण्यासारखा आहे असं आमचं मत आहे. तर या आणि अशा अनेक प्रश्नावरती आपल्या सर्वांना कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण जरूर विचारा. असे मोठा पक्ष असला, BJP असो, काँग्रेस असो, ते सुद्धा युतीचं राजकारण करतात. परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं एकला चलो रे धोरण आहे, त्यामुळे कार्यकर्त्याने आज अनेक वर्ष तो उपेक्षित राहिलेला आहे अकोला सोडला तर. आणि आज कार्यकर्त्यांची एवढी वाईट परिस्थिती आहे मी पाहतो आंबेडकर चळवळीमधल्या, आणि त्यामुळे कुठेतरी त्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून ही युती करण्यात आलेली आहे. इतर मी माझ्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला सत्तेमध्ये इथे सहभाग द्यावा अशी मागणी करून ही युती केलेली आहे. आणि कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये अत्यंत आज जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची भावना आहे की केलेलं योग्य केलेलं आहे, कारण किती वर्ष रस्त्यावरची लढाई लढायची, आज त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मी असं समजतो की सैनिक हा पोटावर चालतो तसा कार्यकर्तासुद्धा पोटावर चालतो. अतिप्रामाणिक कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत, परंतु परिस्थितीच्या रेट्याखाली त्यांना कुठे ते कॉम्प्रोमाइज करून ते बदनाम झालेले आहेत. ही परिस्थिती कार्यकर्त्यांना येऊ नये यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे.
तुम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांवरती एक म्हणजे त्यांच्यावर टीका केली तुम्ही.
नाही, मी काहीच बोललो नाही, काही नाही, नाही मी का असं नाही, टीका काहीच नाही केली. मी फक्त म्हटलं की आजची परिस्थिती नाही नाही आपण पाहिलं असेल की आत्तापर्यंत जी काही परिस्थिती आहे आपण नाही नाही असतीलही, ऐका ना, अहो ऐका, परिवारात असो कुठे असो प्रत्येकाची विचारसरणी आज बापाची विचारसरणी पोरगा ॲडॉप्ट करत नाही हो, त्यामुळे तो वेगळा प्रश्न आहे.
एकला चलो रे हा शब्द प्रयोग केला. तुमचेच बंधू आहेत ना ते, सहकारी आहेत, परिवारातील आहेत.
परंतु आज जी परिस्थिती आहे, मी जी परिस्थिती कार्यकर्त्यांची पाहतो ती पाहतो म्हणून मी हा घेतलेला निर्णय आहे.
आपण जसं म्हटलं की विचाराची तडजोड केल्या गेलेली नाही आहे, परंतु बाबासाहेबांचे विचार अखंड भारत प्रबुद्ध भारताचं होतं. एकनाथ शिंदे साहेब अलग झाले हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती की हिंदुत्व खतरे में आहे, तर विचाराची तडजोड ह्या समजलं नाही.
अच्छा, बघा, आज या देशामध्ये राजकीय युत्या करतात. आता मध्यंतरीच्या काळामध्ये मी पाहिलं अकोल्यासारख्या ठिकाणी BJP आणि काँग्रेसची युती झाली, त्यामुळे त्याने काँग्रेसने हिंदुत्व घेतलं का? तसं नाही होत. राजकीय तडजोडी ह्या फक्त गिव्ह अँड टेकच्या ह्याच्यामध्ये होतात, विचारांची तडजोड नसते. त्याच्यामध्ये तुमचे विचार तुमच्याजवळ असतात, तुमचं तत्त्वज्ञान तुमच्याजवळ, त्यांचं तत्त्वज्ञान त्यांच्याजवळ, फक्त हे राजकीय तडजोड असते आणि त्याच्यामुळं त्याच्याशी काही संबंध येत नाही.
तुम्ही म्हणालात की दीक्षाभूमीचं बाजारीकरण झालेलं आहे. हे बाजारीकरण तर बरेच वर्षापासून सुरू आहे, पण त्याकडे तुमचं आंबेडकर घराण्याचं दुर्लक्ष का?
नाही
दुसरा प्रश्न असा आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपण ह्या ज्या सीट्ससाठी जी आपण पुढे येतात आहे, पुढे निवडणुका आहे ऑक्टोबर महिन्यापर्यंत, तर आताच आपला हा निर्णय आपण का बदलला? त्याच्या आधी आपण निर्णय का नाही घेतले, जे बाजारीकरण दीक्षाभूमीचं वर्षानुवर्ष सुरू आहे?
नाही मॅडम, एक लक्षात घ्या की या इथे या पद्धतीचं म्हणजे या दीक्षाभूमीच्या समितीचं एक असं केलेलं आहे की ते एक बंद बंद असं हे केलं करण्यात आलं, रूम केलेलं आहे, त्याच्यामध्ये इतरांना बाहेरच्यांना म्हणजे आंबेडकर कुटुंबियालाही ते येऊ देत नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. म्हणजे कोणालाही तिथे काही 2-3 घराणी आहेत, तुम्हाला पण माहिती आहे, मी नावं घेत नाहीत, त्यांनी ती त्यांची खाजगी प्रॉपर्टी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आंबेडकर कुटुंबियांना सुद्धा आताच कुठेतरी समाज जागृत होतो आहे, समाजाचा रेटा आहे आणि त्यामुळं त्या रेट्यामुळंच आज थोडासा पुढाकार घेऊन समाजाला एक दिशा देण्याचा मी प्रयत्न करत आहे. दुसरं नाही, थांबा ना एक मिनिट, त्यांचं दुसरा एक प्रश्न तुम्ही जो विचारलात की आज तुम्ही का निर्णय घेतला, मी बघा लोकसभा आणि विधानसभेनंतर हा निर्णय घेतला आहे, कारण मला आमदार खासदार होण्यापेक्षा कार्यकर्ता सक्षम व्हावा, आंबेडकर चळवळ गतिमान व्हावी या दृष्टिकोनातून आज 3 महिने कार्यकर्त्यांना मिळालेले आहेत. कारण हा आमचा निर्णय आम्ही मेमध्ये घेतला होता, जूनमध्ये अनाऊन्स झालेला आहे आणि कार्यकर्त्याला आता 2-3 महिने दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकंदरीत चर्चा मनोमिलन करण्यासाठी वेळ मिळेल आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये दोन्ही कार्यकर्ते हातात हात घालून काम करतील अशी अपेक्षा असल्यामुळं हा निर्णय आत्ता घेण्यात आलेला आहे.
सर, विदर्भात आपण आहोत. विदर्भामध्ये बरीच काही संपत्ती, खनिज संपत्ती आहे, वीज आहे, पाणी आहे, जंगल आहे, परंतु विदर्भाचा विकास अद्याप झालेला नाही आणि आमची बऱ्याच वर्षातून विदर्भाची मागणी आहे. आपल्याला त्याचे काय बोलणार आहात?
मग माझं प्रामाणिक विचारलं ना तर मी जर या विदर्भाच्या जनतेचं भलं करायचं असेल तर वेगळा विदर्भ झाला तर ह्या जनतेचं, विदर्भाच्या जनतेचं जेवढं भलं होईल ते महाराष्ट्रात राहून होणार नाही. आता हे काही जणांना आवडणार नाही. मी स्वतः मुंबईकर आहे तरी मी म्हणतो, कारण मी जे काही अभ्यास केलेला आहे की विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर आणि तो संपूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे खनिज संपत्तीने एवढा प्रचंडपणे हे आहे. आणि त्याच्यावरती आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर ठिकाणी फारशी जंगलं नाहीत, परंतु आज जी या इथे प्रत्येक स्टेटला एक पर्सेंटेज जंगलांचं जे ठेवावं लागतं त्याच्यातल्या सर्वात जास्त पर्सेंटेज या इथे असणाऱ्या म्हणजे विदर्भामध्ये ही जंगलं लादून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एकही जंगल सापडणार नाही, सर्व ही विदर्भात टाकलेली आहेत. आणि त्यामुळे तो नो डेव्हलपमेंट झोन झाला आहे. आणि तो नो डेव्हलपमेंट झोन झाल्यामुळं विदर्भामधल्या म्हणजे जनतेची जी प्रगती व्हायला पाहिजे, कारण इथे असणारे मिनरल्स आहेत, इतर अनेक गोष्टी आहेत. म्हणजे माझ्याकडे जे सर्वे आहे या इकडच्या संपूर्ण विदर्भातल्या गडचिरोली, चंद्रपूर आणि इतर याच्यामध्ये तुमच्याकडे असणारे प्रचंड प्रमाण अत्यंत सुंदर असे ग्रॅनाइट्स आहेत, तिथे अत्यंत रेअर अर्थ म्हणजे मिनरल्स आहेत. आता खास करून ते डेव्हलप करण्यासाठी काही महामार्ग बनवले जातात कोणासाठी तरी, तो वेगळा प्रश्न आहे. तर त्यामुळं विदर्भाचा खऱ्या अर्थाने जर डेव्हलप करायचं असेल तर विदर्भ वेगळा झाला आणि त्याने जर इकडची ही रिझर्वेशन त्यामुळे आपोआप कमी होतील, त्यांच्यावर असणारं जंगल कमी होईल त्यांच्यावरचं, आणि ते डेव्हलप झाला तर विदर्भ सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार अशी परिस्थिती आहे.
स्थानिक
तुम्ही म्हणालात की समाज हा जो वंचित आहे, पण तुमच्यामध्येच एवढ्या फाटाफुटा झालेल्या आहेत की प्रत्येक गट तुमचे वेगवेगळे झाले, त्याच्यामुळे हा समाज वंचितच आहे. आणि आता तुम्ही म्हणताय की आपण समाजाला न्याय देऊ, तर वंचित समाजाला आपण कधीपर्यंत न्याय द्याल?
मॅडम, ह्या इलेक्शनमध्ये आपण पाहाल की आम्ही कार्यकर्त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने कुठेतरी सत्तेमध्ये घेऊन जाऊ अशी मला पूर्ण अपेक्षा आहे. आमच्या समाजाचं एक दुर्दैव म्हणजे आंबेडकर चळवळीचं एक दुर्दैव काय मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. आंबेडकर चळवळीमध्ये कुठेही प्रत्येकजण नेता असतो आणि तो ऑल इंडियाचा असतो, महाराष्ट्राचा असतो.
तो स्थानिक आपल्या विभागाचा किंवा आपल्या प्रभागाचा असा नेता कोणीच नाही. प्रभागामध्ये काम करा. आता मी पाहतो इतर सर्व पक्षांचे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, सॅटर्डे संडेला त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन बसतात. आमच्या कार्यकर्त्याला हे समजतच नाही. तो असं समजतो की मी ऑल इंडियाचा नेता आहे, चार माणसं बरोबर घेतो आणि रस्त्यावरचं काहीतरी आंदोलन करत राहतो. हळूहळू आम्ही त्या कार्यकर्त्याला समजवतो, बाबा तू नेता नको बनू, तू फक्त त्या विभागाचा जरी कार्यकर्ता झालास तर त्या इलेक्शनमध्ये उभा राहशील, तुला चार लोकं ओळखतील, तर तुला वोट्स मिळतील आणि तू इलेक्शनमध्ये काहीतरी रिझल्ट दाखवू शकशील. या पद्धतीचं आम्ही प्रॅक्टिकली कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देत आहोत. मला वाटतं की त्याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळण्याची शक्यता आहे.
10% तुम्ही म्हणाले की शिंदे गट साहेब तुम्हाला देणार आहे जागा स्थानिक निवडणुकीमध्ये.
हां, स्थानिक स्वराज्य संस्था.
हो, स्थानिक निवडणुकीमध्ये. तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे मागणी करणार आहात आणि विशेष करून विदर्भामध्ये काय भूमिका आहे पक्षाची?
बघा, आमची युती फक्त एकनाथ शिंदे बरोबर, त्यांना ज्या मिळणाऱ्या जागा त्याच्यातले 10% आम्ही म्हणतोय. आणि ते अजूनही कसं आहे, आता आम्ही दोघांनी कुठेही दौरे काढलेले नाहीत. आमचं आधी ठरलेलं आहे की पहिल्यांदा जिल्हावार कार्यकर्त्यांचं मेळावे घ्यावेत दोन्ही कार्यकर्त्यांचे, आणि त्यांनी एकत्र बसावं, चर्चा करावेत आणि त्याच्यातून त्यांनी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवावं की इथे तुम्ही लढवावं, इथे आम्ही लढवावं. आणि त्या पद्धतीने रिपोर्ट जेव्हा दोघांकडे येतील त्यानंतर त्याच्यावरती विचार केला जाईल, उमेदवार कोण पाहिला जाईल. आणि नाही, ऐका, प्रत्येक गोष्टीला वेळ काळ कसं आहे, जेव्हा इलेक्शन जवळ येईल तेव्हा त्याला स्पीडअप करता येईल.
वेळ कमी आहे ना पण आता.
किती संघटनांचा सहभाग तुमच्यासोबत?
नाही, माझ्याकडे आता अनेक छोटे मोठे गट तर आता आमचे प्रफुल्लजी शिंदे आहेत, ते भीम आर्मी चे पूर्वीचे अध्यक्ष होते. आमचे
वाकेकर.
वाकेकर हे भीम आर्मीचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष होते, आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, अनेक अनेक पक्ष, अनेक गट, अनेक मंडळी माझ्याकडे आज येत आहेत या युतीनंतर.
आझाद समाज आझाद समाज.
आणि रिप्लेस अत्यंत ताकदीने यावेळेस तुम्हाला इलेक्शनमध्ये लढताना दिसेल असं मी तुम्हाला सांगतो.
भीम आर्मीचे जे म्हणजे सैनिक होते ते आता तुमच्या सोबत आले. तुमच्या सैनिक म्हणजे तुम्ही एक सर सेनापती असल्यामुळे तुमच्या सोबत आले, ते एकनिष्ठ असणार असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो, हे बघा, ऐका एक मिनटं.
कारण ते तिथून तिकडे आले तुमच्याकडे.
राजकारणामध्ये आपण आज पाहिलंय ज्या पद्धतीने राजकारणामधली राजकीय मंडळी इकडून तिकडून जातात, पण आज तरी ते एकनिष्ठ आहेत. आणि एक आहे की सर्व लोक जे कोणी आहेत ते आंबेडकरी चळवळीशी एकनिष्ठ आहेत, हे महत्त्वाचं आहे. आणि ते आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ असल्यामुळे जोपर्यंत मी आंबेडकर विचाराशी एकनिष्ठ असेल तोपर्यंत ते माझ्याबरोबर एकनिष्ठ राहतील अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम.